तर बघा मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता कांद्याच्या दरा दिसत आहे प्रचंड तेजीचे संकेत पण असं काय घडलं की याच्यामुळे आपल्या कांद्याच्या दरात दिसत आहे प्रचंड तेजी संख्येत याच प्रश्नाचं उत्तर आजच्या वेळी घ्यायचे म्हणून आपला मित्र उद्या आपल्या सर्वांसाठी एक अद्भुत व्हिडिओ घेऊन आला आहे कि जाचा आपन या आहूर, कि की ज्याच्यामध्ये आज आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत हे अखेर असं काय घडलं की ज्याच्यामुळे कांद्याच्या दरात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत आणि जर या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जिथे आवडेल तिथे लाईक करा खासाकर बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपण सर्वजण लाईक करता शेअर करता पण सबस्क्राईब करायला विसरता तेवढं करून नोटिफिकेशन वेल ऑल करा याच्या वयान प्रतिकृत आपल्याला मिळत राहतो इथं सदर तर बघा मित्रांनो आता आपल्या सर्वांच्या मनातील जो महत्त्वाचा प्रश्न आहे की अखेर कधी सुरू होणार देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी तर आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की कांद्याच्या दरात प्रचंड तेजीचे संकेत आता मिळायला लागले आहेत मग असं काय घडलं की ज्याच्यामुळे कांदा दरात प्रचंड तेजी संकेत मिळायला सुरू झाले आहेत हे समजून घ्या तर बघा मित्रांनो बांगलादेशी बॉर्डर ही ओपन झाली आहे आणि आता आपल्याला जवळपास चार आठ दिवसामध्ये कांदा निर्यात सुरू होताना दिसणार आहे जर आपण बघितलं तर भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी जवळपास तेहतीस टक्के कांदा कुणाला निर्यात करतो फक्त आणि फक्त बांगलादेशला मग जर आपण बघितलं तर बांगलादेशी बॉर्डर ओपन झाल्यामुळे बांगलादेश पुढील दोन महिन्यासाठी मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे आणि जशी जशी बांगलादेशची कांदा खरेदी वाढेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि लक्षात घ्या मित्रांनो याची आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला सूचना मिळाली आहे कारण आपण जर बघितलं तर मागच्या दोन दिवसात आपल्याला कांद्याचे बाजार हो देशांतर्गत बाजारामध्ये तब्बल शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारताना दिसले आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट की पंधरा जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी जी आहे ती आपल्याला वेगानं सुरू होताना दिसणार कारण जर आपण बघितलं तर कांदा खरेदी सुरू झाली पण संपूर्ण देशामध्ये कांदा खरेदी कधी पकडणार आहे तर पंधरा नंतर आणि याच्यामुळे सुद्धा कांदा दर वाढतील अशी शक्यता कांदा तज्ज्ञ व्यक्त करत आहे म्हणजे आपण जर बघितलं तर कांदा दरात प्रचंड तेजी येणार आहे याचे संकेत आता आपल्याला मिळत आहेत याच्यामुळं आता घोडा मैदान हे जास्त दूर नाही म्हणून आपण या ठिकाणी घाई घाईत कांदा विक्री करू नका कारण आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या शेवटीपर्यंत कांद्याचा जो दर आहे तो हमखास तीन हजार ते चार हजाराच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकतो तर मित्रांनो आनंदाची वार्ता ही आपल्यासाठी होती की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात प्रचंड तेजीचे मिळत आहेत संकेत तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री हे विचार करून करा ज्यामुळे होईल आपला फायदा व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा माझ्या कथाकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून नोटिफिकेशन बेल ऑल करायचा येणारा प्रतिक्रिया आपल्यास मिळत राहतो आता इथं सत तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उद्या अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत माझ्या सर्व मित्रांच्या आजच्या व्हिडिओ वगैरे मानतो मनापासून आप